Hello and welcome or welcome back to the YouTube channel. आज आपण M P S C राज्यसेवा दोन हजार पंचवीसच्या प्रिलिमसाठी पी वाय क्यू ॲनालिसिस बघत आहोत. आतापर्यंत तीन व्हिडिओज आले आहेत या सिरीजमध्ये, ज्यात आपण हिस्ट्री, जॉग्रफी आणि एन्व्हायरमेंट बघितलं आहे आणि today is the fourth video of the series in which we are seeing economy P Y Q analysis. इकॉनॉमीचं पण पी वाय क्यू ॲनालाइज करणं खूप जरुरी आहे, कारण की it's a vast subject आणि खूप कॉन्सेप्च्युअल आहे, लोकांना समजायला मुश्किल जातं. पण पी वाय क्यू बघून आपल्याला समजेल की फॅक्ट्स किती इम्पॉर्टंट आहेत, कोणते टॉपिक इम्पॉर्टंट आहेत, काय एक्झॅक्टली वाचायचं आहे, काय एक्झॅक्टली स्टडी करायचं आहे आणि काय ओव्हरलुक केलं तरीही चालेल, हे समजेल आपल्याला पी वाय क्यू ॲनालिसिसनेच. तर चलो, let's get started आणि thank you so much for your support for this channel आणि प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं सबस्क्राईब करणं माझ्यासाठी मोटिवेशन आहे. असं कंटेंट तुम्हाला अख्खा यूट्यूबवर सर्च केलं तर एम पी एस सीसाठी नाही भेटणार आणि someone is doing it for free for you guys, तर the least you all can do is like and share, subscribe पण करू शकता. आणि let's get started. दोन हजार एकवीसच्या पी वाय क्यूजपासून स्टार्ट करूया आणि we will see की पॅटर्न काय आहे, थीम्स काय आहेत आणि कोणत्या डिरेक्शननी स्टडी करायचं आहे, टिप्स आणि ट्रिक्स काय आहेत, कसं सॉल्व्ह करू शकतो. तर चलो, let's get start. Okay, तर दोन हजार एकवीसचा क्वेश्चन नंबर थर्टीनपासून आपल्याला इकॉनॉमीचे क्वेश्चन स्टार्ट झालेले दिसतात. आधी हिस्ट्रीचे क्वेश्चन्स आहेत, जॉग्रफीचे क्वेश्चन्स आहेत आणि एन्व्हायरमेंटचे क्वेश्चन्स आहेत. मग थर्टी एटपासून आपल्याला इकॉनॉमीचे क्वेश्चन स्टार्ट झालेले दिसतात. ए सेटमध्ये ही ऑर्डर मेंटेन दिसते ओव्हर the years, असेच प्रश्न विचारले जातात. आणि जॉग्रफीचे ऑन अन ॲव्हरेज फिफ्टीन येत आहेत, हिस्ट्रीचे ऑन अन ॲव्हरेज फिफ्टीन येत आहेत, एन्व्हायरमेंटचे फाईव्ह टू सिक्स क्वेश्चन्स येत आहेत आणि इकॉनॉमीचे पण on an average fifteen questions येत आहेत. तर आपण बघूया फर्स्ट क्वेश्चन काय आहे. इन्फ्लेशनविषयी आहे, जो की एक फेवरेट टॉपिक आहे एम पी एस सीचा. आता जर आपण क्वेश्चन्सची ॲनालिसिस बघू तेव्हा तुम्हाला समजेलच की नक्की फेवरेट टॉपिक कोणते आहेत. तर first question is about inflation. ह्याचा आन्सर आपण शोधू शकतो, पण पहिलं तुम्हाला बर्ड्स I व्ह्यूने हे बघायचं आहे की क्वेश्चन्स विचारले काय जातात, कोणत्या टॉपिकवर विचारले जातात. मग फर्दर नेक्स्ट स्टेपमध्ये आपण ह्याचे आन्सर्स बघूया आणि मग रॉंग क्वेश्चन्स जे आहेत, ते रॉंग ऑप्शन्स जे आहेत किंवा रॉंग स्टेटमेंट्स जे आहेत किंवा एखादं इम्पॉर्टंट टॉपिक आहे जसं की इन्फ्लेशन, त्याचं मग इन डीप तुम्हाला ॲनालिसिस करायचं आहे, तेव्हा तुमचं P Y Q analysis complete होईल. आता नेक्स्ट क्वेश्चन बघूया. ह्युमन कॅपिटल इंडेक्स वर्ल्ड डेव्हलपमेंट रिपोर्टमध्ये सजेस्टेड आणि ह्याचं काय रेंज आहे, झिरो टू वन आहे का? ओके, म्हणजे बेसिक कॉन्सेप्ट्स बेसिक कॉन्सेप्ट्स तुमचे इकॉनॉमीचे क्लिअर पाहिजे, जे इलेवन्थच्या मॅक्रोमधून करायला सांगितले तुम्हाला किंवा तुम्ही कोणत्याही बुकमधून करू शकता. आणि सेकंड जे इंटरनॅशनल इंडेक्सेस आहेत, पॉवर्टी, अनएम्प्लॉयमेंट, हंगर, सगळे मेजर करायचे जे इंडायसेस आहेत त्यांच्यावर पण तुम्हाला क्लॅरिटी पाहिजे आणि हा क्वेश्चन पण त्या इंडायसेसमधूनच विचारला गेला आहे. नेक्स्ट बघूया, हाऊसिंग अँड अर्बन अफेअर्सची स्कीम आहे, म्हणजे गव्हर्नमेंट इनिशिएटिव्स एन्व्हायरमेंटसाठी पण इम्पॉर्टंट आहेत आणि कोणतेही गव्हर्नमेंट इनिशिएटिव्स नाही, गव्हर्नमेंट इनिशिएटिव्स इन न्यूज म्हणजे काय आहे, एन्व्हायरमेंट एन्व्हायरमेंटसाठी पण आणि इकॉनॉमीसाठी पण P T three sixty five हे करणं तुम्हाला जरुरी आहे किंवा कोणतीही मॅगझिन जर तुम्ही लोकल कोणत्या क्लासची करताय तरी तुम्हाला जरुरी आहे करंटशी रिलेटेड राहणं. पुन्हा बघा, आणि फाईव्ह इयर प्लॅन्स, हो five year plans are M P S C's favourite. तुम्हाला ओव्हर the years repeat होताना दिसतील क्वेश्चन्स, तुम्हाला ही थीम रिपीट होताना दिसेल. एम पी एस सीला फाईव्ह इयर प्लॅन्स खूप आवडतात. तुम्ही एक दोन तीन तास देऊन त्या सगळ्यांचे सगळे डेटा लर्न करणं खूप इम्पॉर्टंट आहे because M P S C loves five year plans. चोवीसमध्ये पण ह्यावर प्रश्न आला, आता पण एकवीसमध्ये पण तुम्हाला दिसतो. प्रत्येक वर्षी प्रत्येक एक्झाम्समध्ये तुम्हाला दिसेलच की फाईव्ह इयर प्लॅन्सवर प्रश्न आहेतच आहेत. Next, sustainable development goals. बघा, ॲक्च्युली जर तुम्ही बघायला लागलात ना तर human development, sustainable development, inclusive development favourite favourite topics आणि रिपीटेड क्वेश्चन्स. रिपीटेड म्हणजे सारखे सारखे तेच प्रश्न. आता तर एकच आपण बघतोय. पुढे बघा, five year plan favourite, inflation favourite, S D G favourite, हे टॉपिक्स फेवरेट आहेत, पुढे रिपीट होताना पण तुम्हाला दिसतील. आणि इश्यूज इन न्यूज, श्रमयोगी मानधन योजना कोणासाठी आहे बाबा ही मानधन, श्रमयोगी कोणासाठी आहे? Which of the following are incorrect about net national product, म्हणजे परत बेसिक इकॉनॉमीचा क्वेश्चन आहे. म्हणजे तुम्हाला ॲक्च्युली तीन टाईपमध्ये क्वेश्चन्सला डिवाइड करता येईल. एक आहे गव्हर्नमेंट इनिशिएटिव्स, मग आहे बेसिक इकॉनॉमी आणि मग गव्हर्नमेंट इनिशिएटिव्ज इन न्यूज, मग आहे बेसिक इकॉनॉमी आणि इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंटशी रिलेटेड डेटा आणि इन्फॉर्मेशन, एस्पेशली इंटरनॅशनल लेवलवर जे एफर्ट्स घेतले गेले ते. म्हणजे इलेवनची मॅक्रो केली आणि देसाले सरांचं बुक केलं तर होलिस्टिकली कवर होण्याचे चान्सेस आहेत, पण त्यासाठी तुम्हाला पी वाय क्यूजमधून हे कळलं पाहिजे की नक्की विचारलं काय जातं आहे. ओके, बघा पुन्हा सस्टेनेबल डेव्हलपमेंट, एन्व्हायरमेंटल सस्टेनेबिलिटीवर क्वेश्चन आहे. पुन्हा गव्हर्नमेंट इनिशिएटिव्ह नॅशनल सोलार मिशनवर क्वेश्चन आहे. आणि you know ह्याचे आन्सर्स तुम्हाला लर्न करून काय फायदा नाही, कारण की हे न्यूजमध्ये नाही आहे, ते त्यावेळी न्यूजमध्ये होतं म्हणून त्या काळच्या पेपरमध्ये ते रिफ्लेक्ट होत आहे. आत्ता जे न्यूजमध्ये आहे पंचवीसमध्ये, ते पंचवीसच्या पेपरमध्ये रिफ्लेक्ट होईल. Real Estate Regulation and Development Act हे पण न्यूजमध्ये होतं त्या काळी. आणि पॉप्युलेशन India's young population has been de- started declining. नाही तर असं नाही झालं अजून. ओके, सो हे पण पॉप्युलेशन बघा. पहिलं तर बेसिक इकॉनॉमीचे सगळे कॉन्सेप्ट्स, मग गव्हर्नमेंट इनिशिएटिव्ज इन न्यूज म्हणजे स्कीम्स वगैरे जे काय आहेत ते, मग आहे इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंटशी रिलेटेड सगळे इंडायसेस, मेजरमेंट्स वगैरे, इंटरनॅशनल लेवलवरचे एफर्ट्स. आणि हे पॉप्युलेशन वगैरे पण बेसिक इकॉनॉमीमध्ये कव्हर होतं. देसाले सरांच्या बुकमध्ये तर आहेच, किरण देसाले सरांच्या बुकमध्ये हे सगळं आहे. Which of the following is are not mini not Millennium Development Goals? म्हणजे हे पण एस डी जीचेच मोठे भाऊ एम डी जी आहेत. एम डी जी गेले मग एस डी जी आले, म्हणजे एस डी जीच्याच टॉपिकमध्ये आपण ह्यांना टाकू शकतो. नेक्स्ट आहे which is correct about goals achieved to be achieved under National Population Policy. पहिलं हे इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंटचाच पार्ट आहे, डेव्हलपमेंटचा जो सेक्शन आहे त्यातूनच हे प्रश्न विचारले जात आहेत. ओके, सो आता फिफ्टीवर आपल्याला संपलेले दिसत आहेत हे क्वेश्चन्स, म्हणजे बारा प्रश्न, बारा ते तेरा प्रश्न ह्या पेपरमध्ये आपल्याला इकॉनॉमीचे दिसले आहेत दोन हजार एकवीसच्या पेपरमध्ये. आणि मोस्टली इम्पॉर्टंट थीम्सवरूनच दिसले आहेत की government initiatives in news, inclusive development, त्याचे वेगवेगळे मेजरमेंट्स, त्याच्यासाठी टेकले घेतलेले वेगवेगळे एफर्ट्स आणि बेसिक इकॉनॉमी. हेच टॉपिक तुम्हाला आता मी दाखवते बावीसच्या पेपरमध्ये. दोनच सेकंड. हा बावीसचा पेपर आहे. ह्या जे पण आहेत एन्व्हायरमेंट आणि जॉग्रफीचे questions, those I have already discussed with you guys. त्याचे वेगळे व्हिडिओ अवेलेबल आहेत चॅनलवर, तेही बघून घ्या. कारण की गधा मेहनत, गधा मजदुरी नाही करायची ना, स्मार्ट वर्क करायचं, समजून घ्यायचं की एक्झॅक्टली विचारणार काय आणि मगच अभ्यास करायचा, मगच करायचं नाही का. जर विचारणार वेगळंच काहीतरी आहेत आणि आपण अभ्यास वेगळाच करतोय, काय अर्थ आहे मग. दोनच मिनटं, कारण की हे ह्या वर्षी ना थोडं खालीवर केलं त्यांनी क्वेश्चन्स. ओके ओके इथवर आपण पाहिलेलं हे एन्व्हायरमेंटचा प्रश्न होता, हा पाहिलेला. पुन्हा बघा, determination of inflation in India. गेल्या वर्षीच इन्फ्लेशन विचारलेलं ना एकवीसमध्ये, पुन्हा बावीसमध्ये इन्फ्लेशनच विचारले. इन्फ्लेशनविषयीच हा प्रश्न आहे. ह्याला सॉल्व्ह करायचं कसं ते पण मी करणार आहे ट्राय. एक इनिशिएटिव्ह काढणार आहे मी फॉर ऑल ऑफ अस, ज्यात आपण in depth P Y Q analysis, thematic test म्हणजे त्याच्याशीच रिलेटेड आहेत, पी वाय क्यूशीच रिलेटेड आहेत असे टेस्ट आणि तुमच्या मेहनतीचा पुरेपूर उपयोग त्या इनिशिएटिव्हमध्ये राहणार आहे. I am planning on it.
Physical quality of life index, पुन्हा इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंटशी रिलेटेड जे पण इंडेक्स आहेत हे न्यूजमध्ये पण असतात हं. जे पण इकॉनॉमीमध्ये विचारलं असतं ते त्यावर्षी न्यूजमध्ये असतं, म्हणून ते पेपरमध्ये रिफ्लेक्ट होतं. टोटल पॉवर्टी गॅप, जे मी तुम्हाला सांगितलं आहे देसाले सरांच्या बुकमध्ये जे पॉवर्टी, एम्प अनएम्प्लॉयमेंट, इन्फ्लेशन दिलेलं आहे, सस्टेनेबल डेव्हलपमेंट दिलेलं आहे, it's very important आणि त्यातून प्रश्न दिसतातच आपल्याला. नेक्स्ट आहे development programme along with Government of India for poverty reduction. पुन्हा पॉवर्टी तुम्हाला इथे दिसतंय आणि गव्हर्नमेंट इनिशिएटिव्स पण दिसत आहेत. जेंडर बजेटिंग महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी कधीपासून अडॉप्ट केलं? हा थोडासा out of the box question आहे. Which of the following states has lowest child sex ratio? आता census two thousand and eleven, census two thousand and eleven not only important not only important for geography but also very important for economy. इकॉनॉमीमध्ये पण सेन्ससचे खूप सगळे प्रश्न तुम्हाला दिसणार आहेत. नेक्स्ट बघूया इंडियाज अर्बनायझेशन. ओके, हे जनरल नॉलेजनी पण सॉल्व्ह करू शकता तुम्ही आणि तसंही हे इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंटच्या टॉपिकमध्ये कवर्ड आहे, सो इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंटमध्येच टाकू. जेंडर इनइक्वॅलिटी इंडेक्स, पुन्हा जे इंडेक्सेस आहेत ते इम्पॉर्टंट आहेत, तुम्हाला आधी सांगितले, आत्ताही ह्या पेपरमध्ये तुम्हाला रिफ्लेक्टच होत आहे. भूमी राशी, आता हे ना न्यूजमध्ये होतं त्यावर्षी, widely in news, P T three sixty फायमध्ये पण रिफ्लेक्ट झालं होतं खूप, पी आय बी वगैरे सगळीकडे आलं होतं. म्हणजे करंट रिलेटेड हा क्वेश्चन आहे. करंट रिलेटेड गव्हर्नमेंट इनिशिएटिव्स आपण पाहिलेच आहे, basic economy, current related government initiatives, inclusive development ज्यात सस्टेनेबल डेव्हलपमेंट, मिलेनियल गोल्स ते सगळं येतं. आणि फायनली अजून एक थीम आपण पाहिलेली की <coughs> सोशल एम्पॉवरमेंटवाली जी थीम आहे, वुमनवालं किंवा पुअरवालं किंवा एल जी बी टी क्यूवालं, एल जी बी टी क्यूवाबद्दल पण प्रश्न विचारला आहे, स्माईल इनिशिएटिव्हबद्दल विचारलं आहे. सो हे सगळं न्यूजमध्ये असतं आणि म्हणूनच पेपरमध्ये दिसतं. सस्टेनेबल डेव्हलपमेंटची परत कॉन्फरन्स स्टेटमेंट्स काय काय होते U N conference sustainable डेव्हलपमेंटविषयी. आणि five year plans, five year plans पण खूप इम्पॉर्टंट आहे, त्यावर पण प्रश्न विचारले जातात सारखे सारखे. नीती आयोगच्या S D G India index रिपोर्टबद्दल आहे, म्हणजे S D G is most important, S D G report is most is important, S D जीसाठी international लेवलवर काय मेजर्स झाले that is most important, S D जीचं measurement index is very important. पुन्हा एम डी जीवर प्रश्न आहे, पहिलं पण एकवीसमध्ये पण एम डी जीवर प्रश्न होता, एस डी जीवर प्रश्न होता, बावीसमध्ये पण एम डी जीवर एस डी जीवर प्रश्न आहे. So you can see it's quite क्वाईट रिफ्लेक्टिव्ह आणि क्वाईट प्रिडिक्टेबल. तर म्हणून जर लोक प्रिडिक्ट करतात तर तुम्ही पण करा ना. जर लोक पी वाय क्यूचा फायदा उचलतात तर तुम्ही पण घ्या ना. काय म्हणजे जर कोणी गाडीने चाललं आहे तर तुम्हाला काय चालत जायचं आहे, तुम्ही पण त्या गाडीने जा. आणि this is a competitive exam, म्हणून जर तुम्ही गाडीने नाही गेला तर तुम्ही पोचणारच नाही. ओके, हे ऑनलाईन प्लॅटफॉर्म न्यूजमध्ये होतं, खूप खूप न्यूजमध्ये होतं, Ministry of Women and Child डेव्हलपमेंटचं woman M एंटरप्रेनॉरसाठी, National Commission for Scheduled Tribes. Okay, हे पॉलिटीचे क्वेश्चन स्टार्ट झालेत आता. हे पॉलिटीचे क्वेश्चन स्टार्ट झालेत. तर आपण जर बघितलं तर इकॉनॉमीचे थर्टी थ्रीपासून ट्वेंटी वनपर्यंत म्हणजे तुम्हाला ट्वेल्व क्वेश्चन्स ट्वेल्व क्वेश्चन्स इकॉनॉमीचे दिसले आहेत टू थाउजंड अँड ट्वेंटी टूमध्ये. So that's it for twenty two paper. आता आपण ट्वेंटी थ्रीचा पेपर मी नाही करणार आहे, कारण की जसं आपण पाहिलं आहे सिरीजमध्ये ट्वेंटी थ्रीचा paper I don't solve it because तुम्हाला पण तर करायला भेटलं पाहिजे ना काहीतरी. आणि I don't believe in spoon feeding. तर स्वतः पण स्वतः मेहनत केली आणि स्वतः कष्ट घेतले तर त्या कष्टाचं मोल राहतं, काय म्हणता. म्हणून एक वर्ष तुम्ही स्वतः करायचं आहे. आणि कमेंट्समध्ये मला सांगू शकता तुम्ही की काय तुम्ही ॲनालाइज केलं, काय तुम्हाला शिकायला भेटलं आणि काय नवीन थीम्स तुम्हाला भेटलेत का. आता दोन हजार चोवीसचा पेपर बघूया. ह्यात हिस्ट्री, जॉग्रफी, एन्व्हायरमेंट माझा ॲनालाइज करून झालं आहे आणि त्याचे व्हिडिओज अवेलेबल आहेत चॅनलवर, तुम्ही बघू शकता ते पण. ओके, आता थर्टी सेवनपासून स्टार्ट आहे एन्वा Economy. पुन्हा five year plan, eleventh five year plan विचारलेला, आता ट्वेल्थ फाय इयर प्लॅन विचारला आहे. ही कमिटीविषयी विचारलं आहे नाईन्टीन नाईन्टी फाईव्हच्या. थोडासा out of the box question आहे पण न्यूजमध्ये होतं आहे. आणि हे पण एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड ॲक्ट पण न्यूजमध्ये होतं, म्हणून ते डायरेक्ट तिथून उचलून विचारले. ओके, पर्स्पेक्टिव्ह प्लॅनिंग ह्याच्याविषयी विचारले, हे एन सी आर टीमध्ये दिलेलं आहे. जे इकॉनॉमिक डेव्हलपमेंटची जी एन सी आर टी आहे जी मी तुम्हाला रेकमेंड केली आहे त्यात हे पर्स्पेक्टिव्ह प्लॅनिंगविषयी दिलं आहे. एज्युकेशन फॉर वुमन हे थोडं जनरल नॉलेजचा प्रश्न आहे की तुम्ही समजून घेऊन पण सॉल्व्ह करू शकता, हे काय फॅक्ट नाही आहे, तुम्ही अप्लाय करून सॉल्व्ह करू शकता. फूड सिक्युरिटी हे पण तुम्ही अप्लाय करून सॉल्व्ह करू शकता. आता हा ना प्रश्न कुठून आला आहे, इवन I don't know की हा प्रश्न काय आहे. आणि अशा प्रश्न तुम्ही स्किप पण करू शकता, कारण की ह्या प्रश्नांच्या जर तुम्ही मागे लागलात आणि हे प्रश्न सॉल्व्ह करता यावेत असे सोर्सेस शोधायला लागलात तर खूप टाईम लागेल. आणि असे एक दोन प्रश्न येणारच, बाउन्सर येणारच, ते बाउन्सर तुम्ही कट करायचे, स्किप करायचे.
पॉवर्टी गॅप इंडेक्स, आता ह्या लोकांची नावं दिलीत, हे तुम्हाला बघणं गरजेचं नाही आहे. तुम्हाला काय बघायचं आहे? पॉवर्टी गॅप इंडेक्स. ह्याच्याविषयी पहिलं पण विचारलेलं आहे हां, टोटल पॉवर्टीवाला जो क्वेश्चन होता. So this is repeated P Y Q पण तुम्ही म्हणू शकता, कारण की तो पी वाय क्यू जर थरली अनालाइज केला आहे तर तुम्हाला हा पी हा क्वेश्चन सॉल्व्ह करणं इझी जाईल. मग पुन्हा हे गव्हर्नमेंट इनिशिएटिव्ह आहे बघा, बेटी बचाओ बेटी पढाओ, ते कधी लॉन्च झालं होतं? आता तुम्ही म्हणाल हे काय लॉन्चवर मी लर्न करत बसू का? पण नाही, लॉन्चवर तुम्ही लर्न नाही करायचं, पण हा न्यूजमध्ये खूप होतं, न्यूजमध्ये खूप होतं, पी टी थ्री सिक्स्टी फायमध्ये हे होतं, आणि जर होतं तर आपल्याला सॉल्व्ह करता आलं पाहिजे ना. आता रिलेटिव्ह पॉवर्टी, पुन्हा पॉवर्टीचा टॉपिक खूप इम्पॉर्टंट आहे, त्यावर सारखे सारखे प्रश्न येतात आणि तो प्रिपेअर करणं मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आता this is also a bit confusing की हा प्रश्न कुठून आला आहे, Higgins population growth. You could have skip this question. Seventh five year प्लॅनवर question आहे की कोणत्या सेक्टरला हायेस्ट शेअर होता, अलोकेशन कोणत्या सेक्टरला हायेस्ट भेटलं होता. कुबेर वर्शिपिंग सायन्स ह्याला कोणी म्हटलं आहे, हा एक क्वेश्चन आहे, हा पण थोडासा आउट ऑफ the box आहे. इन्कम डिस्ट्रीब्युशनवर क्वेश्चन आहे. <coughs> असिमेट्री हे तर म्हणजे काय म्हणतो विषमता, हे एकदम इझी क्वेश्चन आहे, पण एकदा नीट वाचलं पाहिजे आणि स्वतःचं डोकं लावलं पाहिजे, स्वतःचं इंटेलिजन्स लावून सॉल्व्ह करण्यासारखे पण खूप सगळे क्वेश्चन होते. सो if you see फिफ्टीपासून फिफ्टीपासून थर्टी सेवनपर्यंत we have we have economy questions, म्हणजे ऑन ऑन अन ॲव्हरेज आपल्याला फोर्टीन क्वेश्चन्स इकॉनॉमीचे इथे दिसत आहेत, फोर्टीन थर्टीन क्वेश्चन्स इकॉनॉमीचे दिसत आहेत, सेवन एट नाईन थर्टीन क्वेश्चन्स दिसत आहेत इकॉनॉमीचे, म्हणजे बारा ते तेरा प्रश्न दरवर्षी विचारले जात आहेत इकॉनॉमीचे आणि फेअरली प्रिडिक्टेबल लाईन्सवर विचारले जातात. Inclusive growth, development, indices, things in news, initiatives in news हेच रिपीट होताना दिसत आहेत. तर जर तुम्ही पी वाय क्यू ॲनालिसिस केलं, तुम्हाला समजलं आणि तुम्ही करंट व्यवस्थित प्रिपेअर केलं तर शुअरली बारामधून तुम्ही आठ ते नऊ इझिली हँडल करू शकता आणि हे मार्क्स तुमच्या पॉकेटमध्ये घालू शकता. So that is it for two thousand and twenty four's evaluation. Two thousand and twenty थ्रीचं analysis तुम्ही स्वतः करायचं आहे आणि मला सांगायचं आहे की काय काय तुम्हाला शिकायला भेटलं आहे, काय काय इन्फोज आहेत, काय काय थीम्स तुम्हाला भेटले आहेत. आणि thank you for watching it. So you have to do two thousand and twenty three analysis by yourself. Okay guys, thank you so much for such warm response and your time. Thank you for your valuable time. आणि हो, I hope की हे P Y Q analysis session तुम्हाला युजफुल वाटत असतील, तुम्हाला काहीतरी शिकायला भेटत असेल, थीम समजत असतील आणि गायडन्स पण भेटत असेल. जर असं आहे तर प्लीज प्लीज कमेंट्समध्ये सांगा. मी तुमच्या कमेंट्सची खूप इगरली वाट बघते, मला खूप इंटरेस्ट असतो तुम्ही काय म्हणणार आहे हे जाणण्यात. आणि प्लीज ह्या चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण की तुमचं सबस्क्राईब करणंच ओन्ली मोटिवेशन आहे माझ्यासाठी. And thank you so much for your valuable time. See you next time. Bye bye.